बातमी डिनो मोरिया याच्या संदर्भात. तब्बल 13 तासानंतर डिनो मोरियाची चौकशी संपलेली आहे. मिठी नदी स्वच्छता घोटाळा प्रकरणी डिनो मोरियाची ईडीकडून चौकशी सुरू होती. तब्बल 13 तास ही चौकशी सुरू होती आणि 13 तासानंतर डिनो मोरिया याची चौकशी संपली आहे. नेमका मिठी नदी घोटाळा काय आहे तो पाहूयात. मिठी नदीतील गाळ काढण्यासाठी 2005 ते 2021 पर्यंत प्रकल्प राबवला गेला. गाळ काढण्यासाठी 1100 कोटींचं कंत्राट हे देण्यात आलं. कंत्राट एकूण 18 कंत्राटदारांना हे दिलं गेलं. गाळ काढण्यासाठी यंत्र उपकरणं भाड्यानं घेताना घोटाळा झाल्याचा आरोप आहे. परिणामी मिठी नदीची सफाई व्यवस्थित झाली नाही. मुंबईत पावसाळ्यामध्ये पाणी तुंबतंय. बीएमसीला यात 65 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा दावा करण्यात आलाय. सह अभियंता, उपमुख्य अभियंता यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. Acute designing, Kailash, Nikhil construction, JRS infra या कंपन्या कटघऱ्यात आहेत. या कंपन्यांची चौकशी होणार आहे. कंपन्यांच्या संचालकांविरोधातही गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील काही लोकांनी मध्यस्थी केल्याचा आरोप केला गेलाय. मुख्य आरोपी केतन कदमचे डिनो आणि त्याच्या भावाशी अनेकदा फोनवरून संभाषण झाल्याचं समोर आलंय. नेमकं काय संभाषण झालं याची चौकशी होणार आहे.